श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. चुकून तुटते त्यांचा संग्रह होतो आणि ठरवून तोडले जाते त्याचे विसर्जन. चला तर आजचे व्हिडिओला सुरुवात करूया. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपले जीवन सुखी जीवनासाठी काही घरगुती उपयुक्त असे प्रभावी उपाय व तोडगे पाहणार आहोत. घरात एखादा छोटासा फिश टँक नक्की ठेवावा. स्वयंपाकघरामध्ये चुकूनही औषध गोळ्या ठेवू नका. देवघरात कलश तर सर्वच ठेवतात, पण तुम्हाला माहिती आहे का कळशाचे नारळ कधी बदलावे? कळशाचे नारळ हे प्रत्येक आठवड्याला बदलायला हवं. कुलदेवतांच्या वाराला किंवा मंगळवार हा दिवस शुभ मानलं जातं. नारळ प्रत्येक आठवड्यात बदलणे आवश्यक आहे. शक्य नसेल तर किमान महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला तरी बदलावे. टॉयलेट व बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद ठेवा. घरात नेहमी सकारात्मक गोष्टी बोलाव्यात. आरडाओरडा किंचाळून कधीही मोठ्याने बोलू नये. देवाला दिवा लावताना नेहमी दोन वाती करून लावावा. घर हे नेहमी स्वच्छ नीटनेटके ठेवा, म्हणजे मन देखील स्वच्छ निर्मल राहील. कोणत्याही कारणाशिवाय जर छातीत दडपण जाणवत असेल तर समजा कुणीतरी तुमच्यासाठी रडत आहे. पत्नीने कायम पतीच्या अगोदर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावरती उठावे आणि घराची साफसफाई, अंगणाची साफसफाई करावी. घरात लक्ष्मीकारक लकी बांबू, स्नेक प्लांट यासारखी रोपे जरूर लावावी. जेवणाचे ताट तयार करताना महिलांनी ताटामध्ये कधीही 3 पोळ्या वाढू नयेत. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे, आपले पूर्वजही हेच सांगतात, 3 पोळ्या कधीही सुतक असलेल्या ठिकाणी वाढली जाते. रोजच्या दिवसामध्ये 3 पोळी एकासोबत वाढू नये. जर तुम्ही मुंग्यांना मारले तर तुम्हाला धनहानी होऊ शकते. सायंकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपल्या घराच्या खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवा. रोज झोपण्यापूर्वी आपल्या पत्नीच्या तळहाताला नक्की स्पर्श करा, कारण स्त्रीच्या तळहातावर देवी लक्ष्मी वास करत असते.
मनी प्लांटचे झाड आपल्या घराच्या अगदी समोर नसावे, यामुळे कामात अडथळे येतात. मासिक धर्माच्या पहिल्या 4 दिवसात संभोग केल्याने पुरुष आजारी पडतो. झोपताना वाशाच्या खाली किंवा पूर्ण अंधार असलेल्या खोलीमध्ये झोपू नये, याने मानसिक तणाव आणि अस्वस्थता येऊ शकते. घरात आलेल्या संकटाच्या काळामध्ये बायकोला कधीही दोष देऊ नये. कधीही घरातून बाहेर पडताना कचरा झाडू नका. रात्री झोप येत नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी हा मंत्र म्हणा. रुद्रारूपणे संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जर तुम्ही रोज मंदिरात दर्शनासाठी गेला तर अपघात, आत्महत्या, खून यासारख्या अचानक घडणाऱ्या घटनांपासून आणि कोर्ट कचेरी यापासून तुमचे संरक्षण होते. कपड्यांशिवाय झोपल्याने गरिबी येते. भविष्यात तणावयुक्त जीवन जगायचं असेल तर कर्ज काढून तूप पिणं बंद करा. आयुष्यात एक गोष्ट नक्की ठरवा, कर्जबाजारी सून घरी आणणार नाही आणि कर्जबाजारी घरात मुलगी देणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.